मोहोळ तालुक्यातील अनगर येथे नव्याने मंजूर झालेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यात यावे या मागणीला पाठिंबा म्हणून अनगर येथे नव्याने मंजूर झालेले अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधात तालुक्यातील सर्व पक्षीय नेते मंडळी एकवटले आहेत. त्यामुळे शासनाने काढलेला आदेश रद्द करण्यात यावा अशी मागणी सातत्याने होत आहे. त्याचप्रमाणे आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे आणि उत्तम जानकर यांनी या प्रकरणात उडी घेतली असून मोहोळच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
पणानं गेल्या आठ दहा दिवसापासून या तालुक्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून जे अराजक माजवलेलं आहे आणि किती अन्याय केला की ते माणसं सोसतात, इथल्या माणसांना अन्याय सोसण्याची सवय लागावी या उद्देशानं आपली हुकूमत कायमस्वरूपी या तालुक्यातल्या शोषण व्यवस्था, या तालुक्यामधली राजकारणाची मक्तेदारी ही आम्हीच करू या उद्देशानं अशा पद्धतीचे निर्णय या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. या तालुक्यामधल्या जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस गावापैकी चाळीस गावामधून हा जनाक्रोश गेली सात आठ दिवस या जिल्ह्यामध्ये घुमसतोय आणि त्याचा स्फोट जर आता तुम्ही सुधारला नाही, यामध्ये बदल केला नाही, तातडीनं तुमची आत्मशक्ती जागी झाली नाही तर मात्र हा स्फोट येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निश्चितपणानं झालेला दिसेल. म्हणून इथल्या राज्यकर्त्यांना मी स्वतः विनंती करतो की वेळेमध्ये जागे व्हा, अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर हेच लोक आपल्याला तुडवून जातील. तर आपण निश्चितपणानं या इशाऱ्याची दखल घ्यावी अशी या तालुक्याचा निरीक्षक म्हणून माझी स्वतःची भूमिका.
माझी मागणी असेल.
माझी आहेत की
त्यांनी केलेली आहे पहिली मागणी.
बोला काका बोला.
बोला.
मोहोळ तालुक्यामध्ये अप्पर तहसीलचा जो निर्णय शासनाने घेतला आहे तो चुकीचा असून मोहोळ हे जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे
झालंय, दहा मिनिट लागतील आता. तहसीलदार साहेबांकडे जाऊन निवेदन झालं की झालं.
तालुका एका बाजूला
तुम्ही आलाय?
पडतो आणि अप्पर तहसील एका बाजूला होतं. मध्यवर्ती म्हणून मोहोळ हे चुकीचा निर्णय आहे, तो शासनाने रद्द करावा.